गडिंगलाज औद्योगिक वसाहतीमध्ये उद्योग विभागाने सहा मोठ्या कंपन्यांना नुकतेच जमीन दिली आहे हजार कोटींची गुंतवणूक होऊन या ठिकाणी अडीच हजारहून अधिक बेरोजगारांना रोजगार मिळेल अशी माहिती महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण व विषयक सहाय्यक मंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी पत्रकारांशी बोलताना दिली पालकमंत्री श्री मुश्रीफ पुढे म्हणाले गडिंगलज एम आय डी सीमध्ये आर ए यस डेनिम फॅब्रिक बारा एकर जटार स्पेनिंग दहा एकर माय स्मार्ट इंडोलिक ॲग्रो कंपनी पंचवीस एकर घाडगे पाटील इंडस्ट्रीज फॉन्ड्री तीस एकर बायोफ्युअर अल्कोहोल पंधरा एकर आणि आणि वरेरा वॉईज पी व्ही सी पाईप दहा एकर या कंपन्यांचा समावेश आहे या कंपन्यांकडून

त्यांना बारा एकर जमीन दिलेली आहे त्यांना प्लॉट दिलेला आहे तिथं चारशे लोक लागणार आहे त्यानंतर जठार स्पिनिंग ही मिलसाठी जागा त्यांनी दहा एकरची दिलेली आहे माय स्मार्ट इंडुलिंग अॅग्रो असं ऍग्रो बेस्ड पंचवीस एकरची जागा त्याचं प्लॉट दिलेला आहे त्यानंतर घाडगे घाडगे पाटील इंडस्ट्री फाउंड्री तीस एकरला तिथं जागा त्यांनी दिलेली आहे त्यानंतर बायोफ्युअल अल्कोर पंधरा एकरचा प्लॉट त्याला दिलेला आहे आणि वॉटर वाईज पी व्ही सी पाईपसाठी दहा एकरचा प्लॉट दिलेला आहे त्यामध्ये हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट होईल आणि जवळजवळ दोन हजार लोकांना नोकऱ्या लागतील असा उद्योग खात्यानं मला सांगितलेला आहे म्हणजे याला थोडा वेळ लागेल आपला रोजगार मिळावा जो आहे त्याची माहिती सगळी मंडळी देतील